माझ्या अंगणी खेळे दिवे तेज. काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, माझ्या अंगणी खेळे दिवे तेज.
काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, अंगणी खेळे दिवे तेज. काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, माझ्या अंगणी खेळे दिवे तेज.
सकळ बीजाचे बीज मुळ जड गगन सेंडा तळ.
सकळ बीजाचे बीज मुळ जड गगन सेंडा तळ.
झाला हो झाला जीवलग मूळ, आविदेने दिदले सुळ. काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, माझ्या अंगणी खेळे दिवे तेज.
काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, माझ्या अंगणी खेळे दिवे तेज. काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, माझ्या अंगणी खेळे दिवे तेज.
एका केळीच्या तरुवर तो म्या देखीला सुंदर.
एका केळीच्या तरुवर तो म्या देखीला सुंदर.
त्याची आले हो आले कमळे चार, तेही लोमती त्याच्या आधार. काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, माझ्या अंगणी खेळे दिवे तेज.
काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, माझ्या अंगणी खेळे दिवे तेज. काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, माझ्या अंगणी खेळे दिवे तेज.
एका एका कमळा पोटी पण्या आल्या हो दादा देटी.
एका एका कमळा पोटी पण्या आल्या हो दादा देटी.
हे ओळखाव्या ओळखाव्या ज्ञान दृष्टी, हे परसिद्धांताच्या गोष्टी. काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, माझ्या अंगणी खेळे दिवे तेज.
काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, माझ्या अंगणी खेळे दिवे तेज. काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, माझ्या अंगणी खेळे दिवे तेज.
चाळीस पण्या एकावट भरली मायाची पेट.
चाळीस पण्या एकावट भरली मायाची पेट.
व्यर्थ जन्म हो जन्म गेला कष्ट, परवस्तूची नाही भेट. काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, माझ्या अंगणी खेळे दिवे तेज.
काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, माझ्या अंगणी खेळे दिवे तेज. काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, माझ्या अंगणी खेळे दिवे तेज.
सांडा चाळीसाचा पसारा, भाव बेचाळीसाचा धरा.
सांडा चाळीसा धरा, भाव बेचाळीस धरा.
गुणाचे हो निर्गुणाचे केने भरा, तेथे आहे गुरु ज्ञान झरा. काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, माझ्या अंगणे खेळे दिवे तेज.
काय सांगू बाई माझ्या माहेरचे गुज, माझ्या अंगाने खेळे दिवे तेज. काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, माझ्या अंगाने खेळे दिवे तेज.
येथे मोठी नाडा नाडी, पीक पण्याव नाही गोडी.
येथे मोठी नाडा नाडे, पीक पाण्या नाही गोडी.
हे नसे हो नसे मज आवडे, खोल वस्तू म्हणून या. काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, माझ्या अंगणे खेळे दिवे तेज.
काय सांगू बाई माझ्या माहेरचे गुज, माझ्या अंगाने खेळे दिवे तेज. काय सांगू बाई माझ्या माहेरचे गुज, माझ्या अंगाने खेळे दिवे तेज.
विनंती करीतो मधवा मुनी, स्वामी काढा भवातुनी.
विनंती करतो मधवा मुनी, स्वामी काढा भवातुनी.
तुम्ही आत हो आहात मोक्षे धनी, पूर्ण कृपा मज कीजे. काय सांगू बाई माझ्या माहेरची गुज, माझ्या अंगणे खेळे दिवे तेज.
काय सांगू बाई माझ्या माहेरचे गुज, माझ्या अंगणी खेळे दिवे तेज. काय सांगू बाई माझ्या माहेरचे गुज, माझ्या अंगणी खेळे दिवे तेज.